नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा नेहमीचाच पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज आपण एक खाद्यभ्रमंती करणार आहोत. आता आपण आहोत मुंबई गोवा महामार्गावरती. वाकण फाटा सोडल्यानंतर म्हणजे पालीला जाणारा फाटा सोडल्यानंतर आपण जेव्हा कोलाडकर मार्ग मार्गक्रमणा करतो त्यावेळेस थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला जर जेवणाचा सुंदरसा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्यासाठी रामदेव हॉटेलचा अगदी एक चांगला पर्याय आपल्यासमोर आहे. अस्सल राजस्थानी जेवण जेवणाचा आपल्याला इथं अनुभव घेता येऊ शकतो. कधी या परिसरात जर आलात आणि जेवणाची वेळ असेल तर आपण या हॉटेलमध्ये नक्कीच छानसा भोजनाचा आनंद घेता येऊ शकतो. इथे राजस्थानी पद्धतीचं अत्यंत सुंदर असं जेवण भेटतं, त्याचीच एक झलक मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपल्यासमोर ही आहे राजस्थानी टोकरी आणि हे सुंदरसं असं राजस्थानी जेवण. या आहेत बाजरीच्या भाकरी, याला रोटला म्हणतात. समोर ही आपली ही एक कोशिंबीर टाईप प्रकार आहे, दह्यामध्ये फोडणी देऊन बनवले कोशिंबीर. ही राजस्थानी डाल आणि छोले आणि बटाटा, हे आहे दही, समोर ही चटणी. चटणी तर अगदी आपल्याला वारेमाप भेटू शकते. आणि अस्सल राजस्थानी भोजनाचा आनंद म्हणजे काय असतो हे इथे आल्यानंतरच आपल्याला कळू शकतं आणि अगदी प्रेमाने आपल्याला जेवू घातलं जातं. जर कधी कोलाड परिसरामध्ये किंवा महाराष्ट्र सिमलेस या कंपनीच्या परिसरामध्ये जर आपण असाल तर या हॉटेलमध्ये येऊन अस्सल राजस्थानी जेवणाचा आपण नक्कीच आनंद घेऊ शकता. बाय मंडळी.